ही निवडणूक मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. Marathi Manus हद्दपार होणार का? मुंबई कोणाची, Marathi माणसाची की गुजरातींची? या मुद्द्यावर चर्चा करण्याआधी मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. मुंबईतला एक IPS अधिकारी आहे, मी नाव सांगणार नाही. या IPS अधिकाऱ्याला दक्षिण मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा होता. त्याने एका शिवसेनेच्या नेत्याला मध्यस्थ केलं, एका बिल्डरकडे गेला आणि फ्लॅट फायनल केला, किंमत फायनल झाली, सगळं फायनल झालं. आणि ज्यावेळी आता सगळं व्यवहार सुरू होणार त्या दृष्टीने जेव्हा चर्चा सुरू झाली, बिल्डरने विचारलं की आपका नाम क्या है? त्या व्यक्तीने त्याचं नाव सांगितलं. त्याचं नाव समजता बरोबर तो बिल्डर चपापला. तो त्या सेनेच्या नेत्याला बाजूला घेऊन गेला. साहब मुझे माफ़ कर दो. काय झालं? साहब मैं इनको मैं फ्लैट नहीं दे सकता. मैंने क्यों? वो तो मुंबई का बड़े IPS officer है, अच्छे आदमी है. साहब ये Marathi आदमी है. अरे Marathi असून म्हणजे काय झालं? तो म्हणे अगर इनको मैंने मेरे बिल्डिंग में फ्लैट दे दिया तो मेरे कम्युनिटी के बाकी बिल्डर है वो मेरे बिल्डिंग का रेट गिरा देंगे. म्हणजे बघा किती मोठी कॉन्स्पिरसी आहे. Gujrati लोक इतके पक्के आहेत की ते Marathi माणसाला त्यांच्या बिल्डिंगमध्ये घर द्यायला तयार नाही आहेत. <clears throat> एखाद्या Marathi माणसाने त्यांच्या बिल्डिंगमध्ये घर घेतलं तर बाकीचे Gujrati बिल्डर <clears throat> त्या बिल्डरच्या त्या इमारतीचे भाव डाऊन करतात, त्याचे फ्लॅट विकले जात नाहीत आणि म्हणून Marathi माणसाला मुंबईत घर मिळत नाही. तुमची कपॅसिटी आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुमच्याकडे पद आहे, प्रतिष्ठा आहे, तरी तुम्हाला मुंबईत घर मिळत नाही. ही आजची वस्तुस्थिती आहे. मुंबईवर आत्ता गुजरात्यांनी प्रचंड आक्रमण केलं आहे आणि म्हणून ही निवडणूक Marathi माणसासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. भाजपने ईशान्य मुंबईमधून मिहीर कोटेचांना तिकीट दिलं आहे. मनोज कोटकचं तिकीट कापलं आणि मिहीर कोटेचाला दिलं आहे. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल यांना तिकीट दिले. बघा, हे Gujrati आहे, मारवाडी आहे. दक्षिण मुंबईमध्ये मंगलप्रभात लोढा यांच्या नावाची चर्चा आहे. या तिन्ही सीटवर भाजपा Gujrati किंवा मारवाडी लोकांना तिकीट द्यायचं, दोन तर तिकीट जाहीर झाले, तिसरं तिकीट द्यायचं राहिले. मंगलप्रभात लोढांचं एक वाक्य तुम्हाला आठवत असेल की हेच लोढामध्ये म्हणाले होते की मुंबईचा विकास झाला तो केवळ गुजरातांमुळे. अरे बाबा, मुंबई जी मिळाली त्यासाठी 106 हुतात्म्यांनी बलिदान दिलं होतं, त्याच्यामुळे मुंबई महाराष्ट्राला मिळाली. तेव्हा तुम्ही कुठे होतात? विचार करा. मुंबईच्या रक्षणासाठी एकही Gujrati कधी पुढे आला नाही. भारताच्या रक्षणासाठी एकही Gujrati कधी मिलिटरीमध्ये दाखल होत नाही. हे Gujrati फक्त तुमचं रक्त, तुमचा पैसा आणि तुमची जमीन हिसकवत असतात.
कोकणामध्ये नाणार प्रकल्प येणार होता. नाणार प्रकल्प येणार याआधीच याच गुजरात्यांनी, याच मारवाड्यांनी तिथल्या शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावामध्ये जमिनी विकत घेतल्या होत्या. का? तुम्हाला कसं कळलं की इथे प्रोजेक्ट येणार आहे? तुम्ही शेतकऱ्यांना फसवलं. तिथला शेतकरी, स्थानिक शेतकरी, तिथला कोकणी माणूस, त्याला तुम्ही फसवलं आणि त्याच्याकडून कवडीमोल भावाने जमीन खरेदी केला. का? कारण तुम्हाला माहिती होतं ही जमीन ज्यावेळी सरकार विकत घेईल, जेव्हा सरकार त्या भूसंपादन करेल तेव्हा तुम्हाला त्याचा प्रचंड मोठा रेट मिळेल की जो टॅक्स फ्री असतो. म्हणजे Marathi माणसाच्या जमिनी लुटायच्या आणि तुम्ही श्रीमंत व्हायचे. याच मुंबईतून यांनी आंतरराष्ट्रीय फायनान्शियल सेंटर हलवलं, ते गुजरातला नेलं, गिफ्ट सिटीत उभा केला. का? मुंबई तर स्थापनेपासून मुंबई ही व्यापारी राजधानी होती, देशाची आर्थिक राजधानी होती. या मुंबईमध्ये जगातले सगळे नामवंत बँकांचे हेड ऑफिसेस आहेत. जगातल्या नामवंत सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्यांचे कॉर्पोरेट ऑफिस या ठिकाणी आहेत. मुंबईमध्ये स्टॉक एक्सचेंज आहे. सगळं काही इथं असताना, मुंबईचे आर्थिक महत्त्व असताना तुम्ही मुंबईला तोडता येत नाही. मुंबई थेट गुजरात्यांना मिळत नाही. Gujrati राज्याला मुंबई मिळाली नाही म्हणून तुम्ही अशा प्रकारे मुंबईचे लचके तोडायला निघाला आहात. मुंबईला संपवण्याचा तुमचा डाव आहे. हिरे व्यापार तिकडे गेला. कितीतरी प्रोजेक्ट यांनी गुजरातमध्ये हलवलेत. अशा वेळी म्हणजेच तुम्ही मुंबईला खिळखिळे करत आहात. मुंबईचं महत्त्व तुम्ही कमी करत आहात, गुजरातला वाढवत आहात. अशा वेळी जर याच गुजरातांना, याच भाजपला जर आपण पुन्हा मुंबईतून निवडून दिलं तर Marathi माणसाला या राज्यामध्ये, या मुंबईमध्ये राहणं मुश्किल होईल. आज मुंबईतला सगळा Marathi माणूस हा विरार वसईकडे किंवा बदलापूर कल्याणकडे हा शिफ्ट झाला आहे, कारण त्याला पर्याय राहिला नाही. या गुजरात्यांनी मुंबईमध्ये जागेचे एवढे दर वाढवले आहेत की त्या ठिकाणी सर्वसामान्य Marathi माणसाला घर घेता येत नाही. मुंबईमध्ये जुन्या बिल्डिंगांचं रिडेव्हलपमेंट होतं, ती सगळे रिडेव्हलपमेंट कामं गुजरातांना मिळतात. Gujrati त्या ठिकाणी Marathi माणसाला तिथून काढतो, त्याला पैसा देतो, तो सांगतो तू बदलापूरला जा, तू विरारला जा, तुला मी स्वस्तात घर देतो, तुला 2 BHK flat देतो. आणि ती जागा, ते फ्लॅट तो श्रीमंत धनदांडग्यांना, श्रीमंत गुजरातांना विकतो. आज बघा, ज्या ठिकाणी गिरगाव, परळ, मुंबई, दादर हा जो Marathi बेल्ट होता, या Marathi पट्ट्यामध्ये आज किती Marathi माणूस राहिले आहेत? हा सगळा Marathi माणूस देशोधडीला लागले. त्याच्यामुळे ही निवडणूक मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. विचार करा, गुजरातांना मत द्यायचं की Marathi माणसाला मत द्यायचं? पक्ष कुठला हे मी तुम्हाला सांगणार नाही, परंतु मुंबईकरांसाठी ही अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही आपली निवडणूक आहे, ही Marathi माणसाची निवडणूक आहे. मुंबई गुजरात्यांच्या हातात जाऊ देऊ नका. भाजपला मुंबईतून हद्दपार करा.